कोणत्याही परिस्थितीत गोकुळ दुध संघ मल्टीस्टेट होऊ देणार नाही असं राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. पाटलांच्या या वक्तव्यावरून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत गोकुळ दूध संघाचा मुद्दा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. गोकुळ दुध संघ मल्टीस्टेट झाला तर काही लोकांच्या हाती दूध संघ जाईल अशी भीती व्यक्त करताना चंद्रकांत पाटील यांनी राज्य सरकार कोणत्याही परिस्थितीत गोकुळ दुध संघ मल्टीस्टेट होण्याला परवानगी देणार नाही असं देखील स्पष्ट केलंय. काही दिवसांपूर्वी गोकुळचे नेते आणि राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांचे चुलते माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी गोकुळ वाचवण्यासाठी धनंजय महाडिक यांना निवडून देण्याचं आवाहन केलं होतं. या पार्श्वभूमीवर चंद्रकांत पाटील यांनी हे वक्तव्य केलंय.
महाराष्ट्र शासनाच्या एनओसी शिवाय गोकुळ मल्टी स्टेट होऊ शकत नाही. आज दोन दोन पुरे आहेत मग सारखं सांगत. महाराष्ट्र शासनाच्या एनओसी शिवाय गोकुळ मल्टी स्टेट होऊ शकणार नाही. गोकुळ सर्वसामान्य माणसाचं आहे, गोकुळ सर्वसामान्य माणसाचं राहिलं पाहिजे. महाडिकांनी ते असायलाच पाहिजे, त्यांचं मोठं कर्तृत्व आहे. पण त्यासाठी त्यांनी आहे ती सहकारी संस्था नावाची जी रचना आहे त्यातून निवडणूक लढवावी, विजयी व्हावं, अनेकांना विजयी करावं. वर्षानुवर्ष चाललंच आहे ना.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.